शाबास, माझी आई थोरली आई कांदिवलीच्या निवासी, सुखरूप सुरक्षित एकदम आहे का नाही? हे सगळं अपडेट असतं तेव्हा माझे सगळे अपडेट मुवमेंट असते. आई शाबास. हे बघा, आय माझी व्यवस्थित सुखरूप.
पुराव्यासहित कार्यक्रम असतो तुझा.
नाही नाही. माझा भाऊ मला भेटला बास. रामकृष्ण हरी. हे का, सावकाश सावकाश सावकाश. रामकृष्ण हरी. सन्मान्य श्री जयवंतराव कोंडीबा बामणे यांच्या निवासी आमची थोरली आई सुरक्षित पोचलेली आहे. बुधवारपासून मला बोलली जेवण जेवण, पण आता कसं तरी आपलं केलं. पण आता म्हणलं ती जुलगू शात जाणार ते होते मला तुकाराम बीज नाही आई नाही तर कशाला बीज. हां, आता ही तुकाराम बीजात गाड्या लागत्यात 3 किलोमीटर आधी. आता ह्यांना मग कसं म्हणजे लाख इच्छा असली तरी शेवटी एक मिनिट.
नाही जमणार. शरीर साथ दिलं पाहिजे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आई बस आता खुर्चीवर. तू काय नको, रामकृष्ण हरी बरं आई एकदम रामकृष्ण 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 हरी. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. रामकृष्ण हरी.
लगेच रिक्षा.